नॉर्मली कसं आपण इथे खूप आहेत नाही तर इथे दंडामध्ये इंजेक्शन घेतो, बट हे जे आता जे मी इंजेक्शन घेतलं ते स्पेशल इंजेक्शन होतं, ते पोटामध्ये घ्यावं लागतंय जेणेकरून रक्ताच्या गाठी माझ्या शरीरात कुठे नाहीत होणार, त्यासाठी ते इंजेक्शन होतं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत मी टोटल दोन व्हिडिओ अपलोड केलेले आहेत हॉस्पिटलमधून घरी आल्यापासून. तर त्या दोन व्हिडिओवरती तुमचा कॉमेंटद्वारे जो रिस्पॉन्स आलेला आहे ना, तो खरंच अगदी लाख मोलाचा आहे माझ्यासाठी. आता या सगळ्या प्रोसेसमध्ये नाही म्हटलं तरी थोडी का होईना निगेटिव्हिटी आपल्याला येतेच येते आणि ती निगेटिव्हिटी माझ्या आतमध्ये होती. बट तुमचा जो कॉमेंटद्वारे जो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला आहे ना, तो खरंच खूप चांगला आहे. जी काही निगेटिव्हिटी माझ्या आतमध्ये होती ती सगळी मी बाहेर काढली आणि आता मी पूर्णपणे पॉझिटिव्ह झालोय, पॉझिटिव्ह विचार करायला लागलेलो आहे. आणि आता बस मी एक गोष्ट ठरवली की आता पेशंट सारखं मी अंथरून धरून नाही बसणार आहे, मला काहीतरी करायचं आहे आणि ते आता या हिलिंग प्रोसेसमध्ये मी करणार आहे, ना की मी फक्त आणि फक्त अंथरून धरून बसणार. So thank you so much की माझ्यामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी. Thank you so much तुमच्या त्या सगळ्या कॉमेंटसाठी. आणि आता सगळ्यात पहिल्यांदा मला एक काम करायचं आहे, तुमच्या ज्या सगळ्या कॉमेंट्स आल्या त्या तर वाचल्या मी, आणि आता जाऊन त्या सगळ्या कॉमेंट्सला आपल्याला रिप्लाय द्यायचा आहे.
तर हा आमचा वर्किंग डेस्क आहे आणि यावरती सध्या खूप पसारा आहे. हा प्रतीक्षाचा लॅपटॉप आहे ज्यावरती ती सध्या वर्क फ्रॉम होम करते. हा माझा आहे ज्यावरती मी सध्या एडिट करतोय. हे आमचं चार्जिंग युनिट आहे ज्यात बऱ्याच साऱ्या केबल्स आणि अडॅप्टर लागलेले आहेत. गोष्टी चार्ज देखील बऱ्याच होत आहेत. तर आता आपण कॉमेंट्स बघूया, आपल्याला काय काय कॉमेंट्स आलेल्या. आपण सगळ्यात पहिल्यांदा यूट्यूबवर जाऊया, Shrees Angel सर्च करूया. Shrees Angel सर्च केल्यावरती आपला लेटेस्ट व्हिडिओ आहे हा वाला. यावरती क्लिक केल्यावरती बघूया,
आमच्या लग्नाला अजून एक
एकशे बावीस कॉमेंट्स आलेत आणि आता या सगळ्यांवरती आपल्याला रिप्लाय द्यायचा आहे. इथे बऱ्याच साऱ्या कॉमेंट्स आल्या होत्या आणि त्या सगळ्या कॉमेंट्सला माझे रिप्लाय देऊन झालेत आणि त्यातल्या त्यात जर काही कॉमेंट्स राहिले देखील असतील तर त्यांना मी वेळ काढून नक्की रिप्लाय देईन. So thank you so much guys, एवढ्या चांगल्या कॉमेंटसाठी, एवढ्या चांगल्या पॉझिटिव्ह रिस्पॉन्ससाठी खरंच खूप thank you. आणि एक गोष्ट तुम्हाला मला दाखवायची होती, आत्ता आठ मार्चला वुमन्स डे येऊन गेला. सो तेव्हा मी प्रतीक्षाला ही एक सर्टिफिकेट फ्रेम मी गिफ्ट केलं होतं, ज्यावरती मी हे काहीसं लिहिलेलं आहे, तुम्ही वाचू शकता पॉज करून. आणि जर तुम्ही बघाल तर बेस्ट सपोर्टिंग वाईफ मी आठ मार्चला तिला दिलं होतं आणि अक्षरशः ती या सर्टिफिकेटला किंवा या सगळ्या गोष्टीला ती जागली म्हणेन मी आणि इतका चांगला सपोर्ट तिने मला केलेला आहे या माझ्या फेजमध्ये. म्हणजे जे सर्टिफिकेट मी तिला आफ्टर ऑपरेशन द्यायला पाहिजे होतं, तिचं हे सगळं काम आणि सपोर्ट बघून हे मी तिला आधीच दिलं आणि अक्षरशः तिने म्हणजे एका बायकोपेक्षा देखील जास्त माझी सेवा केली तिने. खरंच म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत तिच्यासाठी आता बोलण्यासाठी, बट खरंच thank you so much Pratiksha, thank you.
एक आता अपडेट द्यायची होती मला तुम्हाला. हा व्हिडिओ मे बी या आधीचा जो पार्ट बघितला त्याच्या एक दोन दिवसानंतर मी शूट करतोय. तर मध्ये आम्हाला ब्लड टेस्ट करायला सांगितली होती की P T I N R report जो असतो तो त्यांना हवा असतो हॉस्पिटलमध्ये आणि त्यानुसार ते गोळ्यांचा डोस ठरवतात. तर दोन दिवसापूर्वी आम्ही ती टेस्ट केली आणि त्याचे रिपोर्ट्स त्यांना पाठवले. आणि काल मला डॉक्टरांचा फोन आला, मला म्हणजे प्रतीक्षाला, आणि त्यांनी खरंच झाडायला सुरुवात केली की तुम्हाला गोळ्या वगैरे खायला काय प्रॉब्लेम आहे का, या सगळ्या गोष्टी आणि बरंच काय काय बोलत होते. खरं तर काय झालं, P T I N R report आहे तो माझा प्रॉपर आला नव्हता आणि तो प्रॉपर नसल्यामुळे आज मला आता एक ॲडिशनल इंजेक्शन आणि माझा जो गोळ्यांचा डोस होता तो वाढून मला खावा लागतो. आता मला माहीत नाही की असं का झालं, कारण त्यांनी जो डाएट चार्ट आपल्याला दिलेला त्यानुसारच सगळं आपलं जेवण वगैरे बनतंय आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी त्याच्याच फॉलोअपमध्ये होत आहेत. बट माहीत नाही का पी टी I N R रिपोर्टमध्ये अपडाऊन माझ्या काहीतरी झाला नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आमच्या आता फॅमिली डॉक्टर आहेत, आम्ही आता दोघं त्यांच्याकडेच निघालो इंजेक्शन घेण्यासाठी. आणि मेन गोष्ट इंजेक्शन घ्यायचं रिझन तेच की ते P T I N R report जे होते ते माझे प्रॉपर आले नव्हते आणि ते का आले नाहीत या पार्टचं रिझन देखील माहित नाही. सगळ्या गोष्टी जर आम्ही प्रॉपर फॉलो करतोय तर रिपोर्ट वर खाली कसा होऊ शकतो हे अजून आम्हाला देखील समजलं नाही. काय बोलले होते डॉक्टर जेव्हा हॉस्पिटलमधून फोन आला होता?
हो, पहिले तर मला ओरडले खूप. दिक्कत है क्या, कुछ प्रॉब्लम है क्या मेडिसिन खाने में? मैं दिक्कत तो नहीं है, बराबर खा रहे हैं मेडिसिन सब. मेरा जो I N R है वैसे I N R आ रहा है, इतना नहीं मतलब ज्यादा पतला होना चाहिए ब्लड, फिर क्यों नहीं खाना नहीं बराबर खा रहे क्या, ये वो बहुत सारा क्वेश्चन्स. म्हणजे त्या वयाने खूपच मोठे, सत्तर पेक्षा जास्त वय आहे त्यांचं, आणि तेवढं आपुलकीने ओरडत पण होते, विचारत पण होते. आणि शेवटी त्यांनी ते फॉलोअप घेऊन नेक्स्ट डे दुसऱ्या एका असिस्टंट डॉक्टरला सांगितलं की सो अँड सो इंजेक्शन द्यायचंय, तर अं, तू त्यांना कॉल कर आणि सांग टॅक्सी सहा वाजता घ्या म्हणून. त्या मेडिसिन्स बरोबर परत घ्यायच्या आहेत का, त्याचा डोस पण वाढवला होता कालसाठी श्रीचा.
तसं ऍक्च्युली तितकं घट्ट रक्त नाही व्हायला पाहिजे, पातळ रक्त असलं पाहिजे. डॉक्टर बोलले असं नाही की होत नाही, काही केसेसमध्ये होतं, पण नाही व्हायला पाहिजे, ते रिस्की आहे. म्हणून मग आता आपल्याला इंजेक्शन घ्यावे लागते. दोन दिवस इंजेक्शन घ्यायचं आहे. परवाच्या दिवशी परत आपल्याला ब्लड टेस्ट करायची आहे आणि ब्लड टेस्ट परत रिपोर्ट काय येतील त्या अकॉर्डिंगली आपण अ, परत डोसेस त्याचे चेंज करू.
गेल्या या एक दोन दिवसात हे सगळं झालेलं आहे आणि आता त्याचीच सगळी धावपळ आपली चालू आहे. डॉक्टरांची भेट घेऊन एक इंजेक्शन घेऊन आम्ही निघालो आता. तर नॉर्मली कसं आपण इथे खुब्यात नाही तर इथे दंडामध्ये इंजेक्शन घेतो, बट हे जे आता जे मी इंजेक्शन घेतलं ते स्पेशल इंजेक्शन होतं, ते पोटामध्ये घ्यावं लागतंय जेणेकरून रक्ताच्या गाठी माझ्या शरीरात कुठे नाहीत होणार, त्यासाठी ते इंजेक्शन होतं. आणि अजून एक दिवस मला ते घ्यायचं आहे. आता ट्रॅव्हलिंगमध्ये इतकंसं ट्रॅव्हलिंग मला जमत नाहीये, कारण दचक्या जेव्हा बसतो तेव्हा इथे खूप जास्त लोड येतोय. सो डॉक्टरांना रिक्वेस्ट करून डॉक्टर बोलले की ठीक आहे, मी उद्या डायरेक्ट घरी येऊन तुम्हाला इंजेक्शन देतो. सो दोन दिवसाचा डोस होता, हा लांबवायचा नाहीये. दोन दिवसामध्येच आपले सगळे रिपोर्ट क्लिअर झाले पाहिजेत, जेणेकरून पुन्हा पोटाची चाळण नाही झाली पाहिजे आपल्या जशी हाताची झाली. हा, हृदयाची झाली.
हाताची, हृदयाची,
हो. आता बस जाऊ घरी आणि थोडासा आराम करू, कारण इतकी ही दगदग आता सहन नाही होत आहे माझ्या शरीराला.
हातीची म्हणजे नॉट हृदयाची.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. मनू आता तिकडे आहे गाडीच्या पाठी, तिला एकदा आवाज देऊन बघतो मी येते का. ए म्हणा, ये मनू, ये चल. हा, व्हेरी गुड, ये येते, ये ये ये. कसं आहे माझं पिल्लू ते, कसं आहे सोनूला मनूला माझं मानू. बस आता इथपर्यंतच जाते, इथून खाली उतरेल आता ती. बापरे, आज एक स्टेप वरती गेली म्हणा. अरे मला खाली कशी उतरशील परत? बापरे, आज ही एक्स्ट्रीम एक्स्ट्रीम वरती गेली. हा झाडाचा बुंदा इथून तिथपर्यंत गेली, नाहीतर इतक्या वरती नाही जात ती. ये हळू हळू हळू. लय वर चढायला लागली म्हणा का तू? हा, खूप वर चढते.